ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, हा ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम. हो.
अरे दादा, इथे गाव आहे इकडे.
हॅलो, कुठं गाव आहे? कोणचं गाव आहे? गाव
हाय हाय हाय, गाव आहे चांगलं दिसायला जरा.
वारकरी यायचंय का?
वारकरी आहे, भाविक आहे चांगलं. हो, खिशात हात घालणार दिसायले.
काय होतंय? कोणता पंढरपूरला जायचंय ना आपल्याला? पंढरपूरला जायचंय. हे माईक निष्ठा हो. हा. ए, चिमटे घेऊ नका रे. हॅलो.
दादो.
आव.
पंढरपूरला जायचं का गोपाळपुऱ्याला?
गोपाळपुरीलाच बरं, लय जाय उत्पन्न आहे तिकडे जरा.
हा, तिकडं जरा चांगले भाविक लोक आहेत.
चांगले लोक आहेत तिकडं.
बागायतदार आहेत जरा तिकडं.
हॅलो. आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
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 एक एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला.
पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
अरे दादा, तुला दिसत नाही, माझ्याकडे दे ना ते.
50-50 घेऊ नको बरं. 10ची चला ना, 5चा चला ना.
धर्म करा, धर्म करा, देणे देव येतो
धर्म घरा.
धर्म करा तर डोळे जाते ना बघा. तुम्हाला जर पाहिजे असले तर डोळे उघडून बघा.
आमच्या दादाचे बघा डोळे गेलेले आहेत.
हा, डोळा अजिबात दिसत नाही मला, सगळे दिसायले.
पण चष्म्यातून दिसतंय.
हा, आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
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 आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
हो, जरा मधीशीर बाय, मधीशीर ना जरा बायला बी दान घडू द्या ना काय.
दादा, पुरुष मंडळ भाविक दिसायली पण महिला मंडळ नाही.
महिला मंडळ, अरे लई महिला मंडळ भाविक येतात, तू शिरत खरी मधी.
काही दिसत.
अरे मला मधी गेल्याशी कळत नसतं, वाड्या शिरा. पूर्व्या जन्मी पाप केले ते म्या बहु विस्तारिले. विशेष सुख नाशिवंत सेविता तिमिर कोंदले. 84 लक्ष येऊन हिंडता दुःख म्या भोगिले. ज्ञानदृष्टी हरपले दोन्ही नेत्र आंधळे. द्या फटा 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 आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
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 आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
हो, खाल्लाकडे लोकांना काही बघा, तुमचे डोळे ठोचेत का? हा, जमायला का?